मस्तपैकी सोनेरी सकाळ उजडलेली आहे. कोंबड्यांचे आरवणे, चिवचिवाट. बघा, आपल्या झाडाला आता चिकू येऊ राहिलेली आहे आणि एक दोन काढत असताना म्हणजे इतके काढले मी चारच, तर दृष्टीस पडलं. कुठे गेले ते मोळ? अरे कुठे गेलं? म्हणजे आता हे चिक्कू काढता यायचे नाही बरं का, मोळ आहे इथं. तेव्हा दिसलं हे मोळ. आता कसं काढायचं हे चिक्कू? हे मोळ कसं काढायचं आता? भलतं मोठं आहे आणि तिथं मस्त चिक्कू लगडलेलं आहे ना. वाव, चढता पण यायचं नाही. चला आता विचार की आता चढावा. हा आणि किती बाहेर आलेलं आहे बघा, मस्त असं. उपयोग नाही ना, मोळ आहे. पहिलं हे मोळच काढावं लागेल तर चिकू मिळतील. मोहोळ कोण काढ पाहावं लागेल. काल वारा इतकं सोसाट्याचं सुटलं होतं, हे वाऱ्याने सगळा हा उद्योग केलेला. हा सगळं झाडाझाडामधले पानं काढते आता, काय करू, लयच झाले. चला आता बाहेरचं आवरलं सगळं, झाडून वगैरे जिथं होतं तिथं जाळून दिलं. म्हटलं आता हे काय करावं, हे काल मी तिकडून आता निवडतच होतो, जुड्या बांधत होतो, तर म्हटलं आता हे काय करावं, कापून व्यवस्थित या टारलीमध्ये ठेवून द्या. हे असं कापून ठेवल्यानंतर म्हणजे कसं एकदम स्वच्छ राहतं, नाहीतर काय ते करंडीतून घ्यायला गेलं का खाली सगळी तर पारापाचळा होऊन जातो, नाहीतर ते दशे दशे निघत राहतात. म्हणून हे दशेसुद्धा काय करते मी असं कात्रीने कापून घेते. आणि शिवाय हे दांड्या कापून घेतल्यानंतर ते हिचे सालपटं ते पण मी शेवटी आता सगळं स्वच्छ करणार आहे. असं आहे, म्हणजे कसं मग ऐन वेळेला घ्यायचं आणि लगेच नुसतं एका हातावर चोळला की सगळ्या पाकळ्या मोकळ्या होतात. तसा अजून हा ओला आहे, पण मग आता वाळवण याच्यामध्ये करंडीमध्ये छानपैकी असा. आता जो आपण लसूण सगळ्या जुड्या बांधलेल्या आहे ना, त्या आता संध्याकाळपर्यंत ठेवून द्यायच्या आहे. म्हणजे तरी पण ते तशाच खाली ठेवलेले आहे, कारण आहे ना नंतर म्हणे की देता येईन टांगून टांगून ठेवायला सुद्धा नेमकी जागा नाही सापडू राहिली, असं झालं. वरच्या खोलीमध्ये आहे बरं का, पण काय होतं त्या खिडक्या सगळ्या अर्धवट, त्या खिडक्यांनाच आपण असे दोरखंड लावल्यानंतर त्या अर्ध्या राहतात आणि ऐनवेळी वाऱ्याने किंवा पावसाने त्या सगळ्या उघडल्या जातात. त्यामुळं म्हटलं की कुठं त्यांचा निर्णय होणार आहे काय माहिती. चाळीत लसूणच्या जुड्या सगळ्या टांगून द्यायच्या, नाही तर आपल्या वरच्या खोलीमध्ये कोणत्या तरी ठिकाणी चाललं आहे. आणि त्या पण ओल्याच आहेत, त्या पण अशा हवेशीर पद्धतीने अशा सर्व वाळून जातील अशा. बराच वेळ माझं हेच काम चालू आहे. बाहेरचं झाडून झालं, त्याच्यानंतर मग म्हटलं की हा लसूण असाच पडेल होता, तो काय करू आपण, हा सगळा कापून वगैरे ठेवून देऊ. आता सगळा झालेला आहे. आता याच्यानंतर माझं मी स्वतःचं आवरते, अजून देवपूजा राहिलेली आहे आणि त्याच्यानंतर स्वयंपाक पण बनवायचा आहे. आणि बघा ह्या पद्धतीने ना असं सगळं कापून झाल्यानंतर अशी सरपटंसुद्धा काढून ठेवत असते, म्हणजे नंतर आहे ना ते करंडीतून खाली येत नाही.
हाय हॅलो नमस्कार, चला मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आता ह्या लसूण मी जो आहे तो कापून व्यवस्थित ठेवलेला आहे, थोडासा ओलाच आहे, वाळून जाईन तो त्याच्यातच. आणि मग आता करते भाजी. लाईट गेली काय करा, <laughs> आता आले खलबत्त्यात कुटू राहिले, जसं येईन तसं आता. तर आता बनवत आहे मी वांग्याची आणि त्याच्यामध्ये बोंबील टाकून भाजी. त्याच्या कोणतीही व्हिडिओ कधी पण पडू राहिलेली आहे असं झालेलं आहे. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवार म्हटलं चला खावा जरा. आता जास्त नाही टाकणार मी बोंबील, अगदी एक दोनच टाकणार आहे, म्हणजे चव छान लागतेस त्याच्यासाठी. आता काय काय वाटत आहे मी, तर खोबरं टाकलेलं आहे याच्यात, हे पहा एवढं वाटून घेतलेलं आहे खोबरं आणखी. आणि हा कालचा हा आहे कालचा शेंगदाण्याचा कूट भाजीचा, तो पण, आणि लसूण, असं तिन्ही वाटून घेणार आहे मी. गरमही इतकं होतंय ना की बस, तरी मी बोंबील टाकून खाणार आहे. मी जास्त नाही टाकणार, अगदी एक दोनच टाकणार आहे, खूप नाही टाकणार. वांगीच्या अशा फोडी करून घेते.
चला आता गॅस पेटवते. इकडे घेतलेलं आहे कुटून हे शेंगदाणे, खोबरं आणि लसूण. आता काय काय टाकते आता ते डायरेक्ट दाखवते. इथं पुन्हा तेल टाकलं, इकडं इकडं बोंबील टाकलेले आहे, म्हणजे कापले आहे, त्याचे तुकडे केले आहे आणि आता ते छानपैकी धुवून घेते आणि तळून काढते.
काय असतं बोंबीलमध्ये ना, हे असे म्हणजे समुद्रा ठिकाणी किंवा काय मला माहिती नाही, पण ते वाळवले जातात आणि वाळवत असताना त्याच्यामध्ये शक्यता असते माती असण्याची, त्याच्यामुळं खाताना काय होते, कचकच लागते. मग अशा वेळेस आपण नुसते धुवूनही चालत नाही, तर त्याला बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ लावून ते धुवायचे असतं, म्हणजे जेणेकरून ती कचकच सगळं निघून जातं. तर आता सध्या माझ्याकडं नव्हतं, पण मी हातानेच खूप वेळा धुतलं ते.
आता बोंबील मस्तपैकी तळून झालेले, त्यांना काढून घेते मी. तर आता यामध्ये टाकणार आहे मी हे सगळे वांगे. त्या अख्ख्याच टाकणार होते, पण नंतर विचार कॅन्सल केला. म्हटलं असेच पुढे बरे, आता पटकन शिजून होतील ते. ते देठं लवकर शिजत नाही, काय करा म्हणून. आता हे पण छान असं तळून घेणार आहे, म्हणजे थोडेसे फ्राय करणार आहे, खूप नाही. आता छान फ्राय झालेले आहे. आता यामध्ये हा जो कूट केलेला आहे तो सर्व टाकून दिलेला आहे, तो पण छान मस्तपैकी परतून घेते. आता यामध्ये हळद, लाल तिखट टाकते, धने पावडर, थोडासा काळा मसाला टाकते मी, जो मटण मसाला आहे तो, मटणाचा जो मसाला असतो तो अगदी थोडासा. आणि याच्यात मी नेहमीप्रमाणे विसरली आहे ते टाकायचं म्हणजे कढीपत्ता आता टाकून दिला. असा तडतडला जातोय तो. तसं आहे ना, याच्यामध्ये असं डायरेक्ट त्याला टाकलं ना असं सगळं उडलं जातं तेल, त्याच्यामुळं मी याच्यातच टाकून दिला. असा तडतडला पण नाही जास्त, म्हणजे तो छानपैकी झालेला आहे पण जास्त तेल उडाला नाही.
आता यामध्ये लगेच मीठ टाकून घेते चवीपुरता थोडंसं. मला एवढी जास्त काही भाजी करायची नाही, माझ्या एकटीपुरता. अर्धा चमचा टाकला आहे. आणि आता हे जे तळून घेतलेले होते बोंबील ते पण यामध्ये टाकून दिलेले आहे. आणि आता काही नाही, आता शिजवण्यापुरतं आपल्याला पाणी टाकायचं आहे. छानपैकी अशी शिजून द्यायची आहे. आणि आता शिजवल्यावर दाखवते मी. आता बाकीचं काम करून घेते. मस्तपैकी आपली वांग आणि बोंबलाची भाजी झालेली आहे. आता बंद करते आणि चपात्या करते मी. आता आपण काल तिकडं टाकलं ना सगळं खत, आता आपलं चालू आहे पट्टीमध्ये टाकायचं काम. तर ट्रॅक्टरने टाकलं वाटतं. काका येतात जातात पाहतात. तर शेणखत बरं, शेणखत आता वरच्या पट्टीमध्ये टाकलेले, ते सॉरी वरच्या टाकीकडच्या वावरामध्ये शेणखत टाकलेलं आहे. चला आपण जाऊन पाहून येऊ. तेव्हा सगळे ढिगारे लावून ठेवलेले त्या भागात तिथपर्यंत झाले. ओतू ओतू ट्रॉलीनी ट्रॅक्टरने आणून आणून ट्रॉलीवर घेऊन येतात. आणि मग तेवढं झालं. आता इकडचं इथलं ऊन पण किती जाणवते बाई, गरम एवढं हो राहिलं की बस. 11च वाजले बरं का. आता जेवण झालं, 2 मिनिट बसले, म्हटलं चला. काका चालले होते वावरात, म्हणजे येत होते इकडं. तर म्हटलं चला, मला असं वाटलं की खत पांगूच राहिले की काय, पण अजून इकडचं टाकायचं आहे, अजून आपल्या पट्टीत पण टाकायचं आहे. तर विहिरीकडचं झालं, आता इकडचं अजून आपल्याला हे इकडचं इथं पण टाकायचं आहे, म्हणजे बरंच राहिलेलं आहे ना टाकायचं. शेतीला पैसा काही कमी लागत नाही बाई. मागच्या वेळेस ते सोयाबीन झालं होतं, तर सोट्टा मारला ट्रॅक्टर, जवळजवळ 70-80 हजार नुसता खर्चच लागला होता. ते नांगरणी आणि ते रोटा मारला होता तेव्हा. आणि बाकीची फवारणी वगैरे सगळं वेगळंच. आणि काय त्याच्यामध्ये तरी पदरी तरी पडलं मका देऊ नाही असं आहे ना. आणि आता हे खतच जवळजवळ 50-60 लाख, 50-60 हजाराचं होऊन जाईल. किती पण मी एवढं ऐकू नाही, पण याच्यापेक्षा जास्त लागू शकतं, कारण इकडं पण टाकायचं आहे, पट्टीत पण टाकायचं आहे. हे काळं काळं असं कलर वेगळा आहे याचा, म्हणजे असं पूर्ण काळं काळंच पाहिजे ना असं. याच्यात राख पण आहे, छान आहे, स्वच्छ आहे. आता काका पाहून येऊ राहिले. चला आता मी जाते घरी. मग काय आता हे बघा, इथून तर आपण तिथपर्यंत लसूण केलेला होता, अगदी ते मका दिसते तिथपर्यंत झाला तो सगळा काढून आणला घरी, जुड्या बनवल्या, लावा टाकल्या. असं इकडं सगळा मका होता. आता हे मका झाल्यानंतर मी इकडं टाकतील. अजून अजून बरंच काम चालणार आहे, बहुतेक आज नाही होणार. आणि काका काय जेवण करून शतपावली करायला आले की ते ऊन घेते. चला आता शेणखत कुठून घेऊन राहिलेले आपण, ते का तिथं लोक दिसतंय जेवण करते ते तिथं, इथूनच घेतोय आपण. ट्रॅक्टर तिथंच उभा केला इथं, इथून वाळताना वाळतानाच असते. काका बसले तिथं आता झाडाखाली सावलीला. चला आता आपण जाऊया घरी. आता याच्यानंतर शेतातलं काही काम राहणार आहे. आपण म्हणतो उन्हाळ्यामध्ये काही काम नसतं, काम नसतं, पण असतं. शेणखत टाकणं असतं शेतामध्ये, पांगवणं असतं, जनावरं असतं तर त्यांचे चारे राहतातच. पण आपल्या इथं हेच राहणार, शेणखत आणायचं, सॉरी शेणखत वावरामध्ये टाकायचं. काल जुड्या केल्या आणि इथंच ठेवल्या, या बांधायच्या अजून, म्हणजे वरती टांगायच्या आहे. तर ते अशाच हवेशीर दिले ठेवून. हा पक्षी बघा कसा आरडतोय. झाला बंद. असं दाट दाट आंब्याचं झाड झालं, दिवसभर इथं आहे ना दाट सावली पडते, पण आज मी वरच होते तिकडं, नाही तर इथं सुद्धा छान असं खाट टाकून बसता येतं, छान वाटतं. आणि इथं झाडांना जर पाणी दिलं ना तर अगदी गार गार वाटतं इथं, असं एकदम मस्त वाटतं.